जुन्नर तालुक्यातील ओतूर येथे श्री कपर्दीकेश्वर मंदिरात श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारनिमित्त शिवलिंगाच्या व कोरड्या तांदळाच्या पिंडीचे दर्शन घेण्यासाठी परिसरातील शिवभक्त व ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली. श्रावण महिन्यातील आजचा दुसरा सोमवार पहाटे स्वयंभू शिवलिंगावर अभिषेक करून महाआरती करण्यात आली व त्यानंतर आलेल्या भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. देवस्थानाच्या वतीने दर्शन व्यवस्था करण्यात आली. कपर्दीकेश्वर मंदिराच्या शेजारीच असणारे जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांचे गुरुचैतन्य महाराज यांची संजीवनी समाधी आहे. भाविकांनी रामकृष्ण हरी असा मंत्र म्हणत समाधीचे दर्शन घेऊन कपर्दीकेश्वर मंदिराच्या शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी रांग लावली. उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणजेच ओतूर. ओतूर येथे येण्यासाठी बाहेरगावावरून हजारो भाविक सकाळीच दर्शनासाठी उपस्थित राहतात. येणाऱ्या भाविकांसाठी ST महामंडळाच्या वतीने जादा बस गाड्यांची व्यवस्था करण्यात आली. आलेल्या भाविकांना राजगिरा लाडू व केळी प्रसादाचे वाटप करण्यात आले. भाविकांच्या आरोग्य सेवेसाठी ओतूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे पथक कार्यरत करण्यात आले आहे. ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय लहू थाटे यांनी पोलीस मित्र संघटना, स्वयंसेवक, होमगार्ड व पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने भाविकांच्या सुरक्षेसाठी फौजकाटा तयार करण्यात आला होता. दुसरा सोमवार निमित्त ओतूर परिसरातून असंख्य भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यामध्ये अहमदनगर, अकोले, राजूर, भंडारदरा, पारनेर, आंबेगाव तालुक्यातून सुद्धा भाविक दर्शनासाठी येत असतात, अशी माहिती देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष अनिल तांबे यांनी दिली.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.